ऐकूया या वहिनींचा उखाणा.
रामनवमीसाठी वैशाखी अक्षय्य तृतीयेला केले सोन्याचे बिलवर, ते घातले वटपौर्णिमेला हिरव्या साडीवर. हिरवी साडी उठून दिसते, देवाकडे अण्णा मी सात जन्मी मागते. आषाढी एकादशीला केला उपवास, लागा तयारीला आला आला श्रावण मास. मंगळागौरीची गाणी आणि नागपंचमीचा खेळ, रक्षाबंधनाला काढला भावासाठी वेळ. गणपती आले गाऊ त्याचे गुणगान, जावई बसले थाटात त्यांना दिले अधिक मान. देव बसले अश्विन मासी, दसरा आला दहाव्या दिवशी. कोजागिरीचा चंद्र लख रात्रीच्या वेळी, करा फराळीची तयारी आली आली दिवाळी. अमावस्येला केले लक्ष्मीपूजन, पाडवा आला नवरा बायकोचा सण. भाऊबीजेची ओवाळणी मनी दाटे हर्ष, आला महिना आला मार्गशीर्ष. चंपाषष्ठीत खंडेरायाला वाकून नमस्कार, उपवास केले चारही गुरुवार. पौष मासी शाकंभरीचे नवरात्र असती, तिळाची पोळी केली आली आली संक्रांती. माघात गणेश जयंती आणि फाल्गुनी होळी, बोंबाबोंब करती मुले केली पुरणाची पोळी. आले गेले सण सगळे केले, नाही नाही म्हणत गोड गोड झाले. आता आला शेवटचा सण, शिवजयंतीला जमतील सारे जण. सण नुसतं निमित्त तळेगावचे आणि माझ्या घरचे होतील सगळे एकत्र. आणि विनयरावांच्या नावाचं घातलं आहे मी मंगळसूत्र.
सगळे सण असे साजरे करत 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 तळ्यापासून त्याच्यापेक्षा म्हणलं बसून घ्यावं. खूप छान. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी. वहिनी, वहिनी तरी.